नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रमा आरोहीला विचारित असते, आरोही तुझ्या हातामध्ये काय आहे? तेव्हा आरोही खोटं बोलते, माझ्या हातामध्ये काहीच नाही. तेव्हा रमा रागवते आणि बोलते, आरोही खोटे बोलायचे नाही, मला खरे सांग. आणि त्यावेळेस इरावतीमध्ये पडते आणि ती बोलते की आमच्या घरी येऊन आमच्या आरोहीला असे बोलायचे नाही. तेव्हा रमा तिच्यावर देखील रागवते आणि बोलते, तुम्ही आमच्या दोघीच्या मध्ये पडू नका, आम्ही दोघी बघून घेतो काय करायचं आहे ते. आणि पुन्हा आरोहीला प्रश्न विचारते की आरोही तुझ्या हातामध्ये काय आहे दाखव. आणि तेव्हा आरोही रमावर ओरडते आणि बोलते, तू इथून निघून जा, आमच्या घरामध्ये थांबू नको. तेव्हा रमाला देखील राग येतो आणि रमा आरोहीवर हात उचलते आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी अक्षय येतो आणि तो रमाचा हात पकडतो आणि बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी येऊन माझ्या मुलीवर हात उचलायची? तेव्हा रमा त्याला उत्तर देते की तुम्ही विसरलात का, ही माझी पण मुलगी आहे. तेव्हा अक्षय देखील रागाने तिच्याकडे पाहू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये रमा आरोहीला आपल्यासोबत घेऊन जाणार का हे पाहणं अतिशय मजेशीर ठरणार आहे. मुरंबा या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला.